नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या Ssc Education Spardha या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्राचा भूगोल या विषयावरील महत्त्वाचे 25 प्रश्न उत्तरे, जे की सरळ सेवा परीक्षेमध्ये वारंवार विचारले गेलेले आहेत. हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर यूट्यूब चॅनलच्या नावाच्या पुढे सबस्क्राईब बटन दिले आहे, त्यावर क्लिक करून बेल आयकॉन घंटीला प्रेस करा, म्हणजेच येणारे सर्व स्पर्धा परीक्षेविषयक व्हिडिओ तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनपर्यंत पोहोचतील. बघायला सुरुवात करूयात आपण प्रश्न उत्तरे. पहिला प्रश्न असा आहे, महाराष्ट्रातील कोणत्या भागात तांबे खनिज आढळते? Option 1 Vidarbha, option 2 Konkan, option 3 पश्चिम महाराष्ट्र, ऑप्शन 4 मराठवाडा. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन 1 विदर्भ. नेक्स्ट प्रश्न असा आहे, उजनी धरण कोणत्या नदीवर बांधलेले आहे? Option 1 Pravara, option 2 Krishna, option 3 Bhima, option 4 Godavari नदी. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन 3 भीमा नदी. नेक्स्ट प्रश्न, ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? Option 1 Bhandara, option 2 Chandrapur, option 3 Nagpur, option 4 Amravati. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन 2 चंद्रपूर जिल्हा. नेक्स्ट प्रश्न, संयुक्त महाराष्ट्र राज्याची स्थापना कोणत्या दिवशी करण्यात आली? ऑप्शन 1 1 नोव्हेंबर 1956, ऑप्शन 2 1 मे 1960, ऑप्शन 3 1 मे 1950, ऑप्शन 4 15 ऑगस्ट 1947. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन 2 1 मे 1960. नेक्स्ट प्रश्न, महाबळेश्वर हे प्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? Option 1 Pune, option 2 Satara, option 3 Sangli, option 4 Raigad. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन 2 सातारा जिल्हा. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? Option 1 Kalsubai, option 2 Nandadevi, option 3 Mahabaleshwar, option 4 Matheran.
या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन 1 कळसुबाई. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला सर्वाधिक समुद्रकिनारा लाभलेला आहे? Option 1 Ratnagiri, option 2 Sindhudurg, option 3 Raigad, option 4 Mumbai. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन 1 रत्नागिरी जिल्हा. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? Option 1 Nashik, option 2 Pune, option 3 Ahmednagar, option 4 Jalgaon. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन 3 अहमदनगर जिल्हा. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणत्या नदीवर उभारण्यात आलेला आहे? ऑप्शन 1 तानसा, ऑप्शन 2 गोदावरी, ऑप्शन 3 कोयना, ऑप्शन 4 कृष्णा नदी. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन 3 कोयना नदी. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून कोणते ठिकाण ओळखले जाते? ऑप्शन 1 भिवंडी, ऑप्शन 2 मालेगाव, ऑप्शन 3 मिरज, ऑप्शन 4 इचलकरंजी. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन 4 इचलकरंजी. नेक्स्ट प्रश्न असा आहे, महाराष्ट्राच्या समुद्र किनाऱ्याची लांबी किती किलोमीटर आहे? Option 1 720 kilometre, option 2 750 kilometre, option 3 800 kilometre, option 4 820 kilometre. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन 1 720 किलोमीटर. नेक्स्ट प्रश्न असा आहे, महाराष्ट्रातील कोणते शहर संत्र्यांसाठी प्रसिद्ध आहे? Option 1 Amravati, option 2 Wardha, option 3 Nagpur, option 4 Bhandara. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन 3 नागपूर. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ किती किलोमीटर आहे? ऑप्शन 1 1,07,313 चौरस किलोमीटर, ऑप्शन 2 3,07,713 चौरस किलोमीटर, ऑप्शन 3 3,09,848 चौरस किलोमीटर, ऑप्शन 4 1,33,222 चौरस किलोमीटर.
या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन 2, 3,07,713 चौरस किलोमीटर. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणून कोणास ओळखले जाते? Option 1 Shankarrao Chavan, option 2 Vasantrao Chavan, option 3 Yashwantrao Chavan, option 4 Sharad Pawar. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन 3 यशवंतराव चव्हाण. नेक्स्ट प्रश्न, कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात उंच पूल कोणत्या ठिकाणी बांधण्यात आला आहे? ऑप्शन 1 पामेंडी, ऑप्शन 2 कुरबुडे, ऑप्शन 3 पानवळ, ऑप्शन 4 रत्नागिरी. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन 3 पानवळ. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट प्रश्न असा आहे, महाराष्ट्र सरकारने राज्य फुलपाखरू म्हणून कोणत्या फुलपाखराला मान्यता दिली आहे? Option 1 red hut, option 2 white Mormon, option 3 blue Mormon, option 4 वरील सर्व. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन 3 ब्ल्यू मॉर्मॉन. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात लहान आकाराचे वन्यजीव अभयारण्य कोणते आहे? Option 1 Koyna, option 2 Melghat, option 3 Lonar, option 4 Painganga. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन 3 लोणार. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्र वन विभागाचे मुख्यालय कोठे आहे? Option 1 Nagpur, option 2 Nashik, option 3 Pune, option 4 Mumbai. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन 1 नागपूर. नेक्स्ट प्रश्न, छत्रपती संभाजीनगर येथे औरंगजेबाच्या मुलाने आपल्या आईच्या बेगम रबिया दुरानीच्या स्मरणार्थ बांधलेला येथे काय आहे? Option 1 Taj Mahal, option 2 Charminar, option 3 Bibi का मकबरा, ऑप्शन 4 कुतुब मिनार. या प्रश्नाचे बरोबर उत्तर ऑप्शन 3 बीबी का मकबरा. नेक्स्ट प्रश्न, कोयना धरणातील जलाशय कोणत्या नावाने ओळखला जातो? ऑप्शन 1 वसंत सागर, ऑप्शन 2 शिवाजी सागर, ऑप्शन 3 नाथसागर, ऑप्शन 4 शरद सागर.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन 2 शिवाजी सागर. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात लांबीची नदी कोणती आहे? Option 1 Godavari, option 2 Krishna, option 3 Bhima, option 4 Kaveri नदी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर ऑप्शन 1 गोदावरी नदी. नेक्स्ट प्रश्न, नर्मदा व तापी नदीच्या दरम्यान कोणते पर्वत आहे? ऑप्शन 1 सातमाळा, ऑप्शन 2 अजिंठा डोंगर, ऑप्शन 3 सातपुडा, ऑप्शन 4 शंभू महादेव. या प्रश्नाचे बरोबर उत्तर ऑप्शन 3 सातपुडा पर्वत. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्राची लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार किती आहे? ऑप्शन 1 8 कोटी, ऑप्शन 2 11 कोटी 24 लाख, ऑप्शन 3 9 कोटी 8 लाख, ऑप्शन 4 14 कोटी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर ऑप्शन 2 11 कोटी 24 लाख. नेक्स्ट प्रश्न, तारापूर विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? Option 1 Pune, option 2 Nashik, option 3 Raigad, option 4 Palghar. या प्रश्नाचं बरोबर उत्तर ऑप्शन 4 पालघर. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्रात सर्वात जास्त कापसाची लागवड कोणत्या जिल्ह्यात होते? Option 1 Nashik, option 2 Jalgaon, option 3 Pune, option 4 Thane. या प्रश्नाचं बरोबर उत्तर ऑप्शन 2 जळगाव. नेक्स्ट प्रश्न हा विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी असेल, महाराष्ट्रातील सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला जिल्हा कोणता? ऑप्शन 1 गोंदिया, ऑप्शन 2 लातूर, ऑप्शन 3 मुंबई शहर, ऑप्शन 4 सिंधुदुर्ग. अशाच नवनवीन स्पर्धा परीक्षेच्या प्रश्नांसाठी आजच यूट्यूब चॅनेलच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून मित्राला शेअर करायला पण विसरू नका.